श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचने अठरा एप्रिल संत विषयात देव पाहतात आपण देवात विषय पाहतो प्रत्येकजण भक्ती करीतच असतो कारण व्यापक दृष्टीने पाहिले तर भक्ती म्हणजे आवड परमार्थात भक्ती म्हणजे परमात्म्याची आवड असा अर्थ आहे सर्वांना विषयाची आवड असते तेव्हा सर्व लोक एक परीने विषयाची भक्तीच करीत असतात विषयाची आवड ही देहबुद्धीला धरून देहबुद्धी वाढविणारे आणि स्वार्थी असते ही कमी झाल्याशिवाय परमात्म्याची आवड म्हणजे भक्ती उपजणे शक्य नाही याकरिता भक्तिमार्गातली पहिली पायरी म्हटली म्हणजे मोबदल्यारहित रहित निष्काम निस्वार्थी परमात्मस्मरण करणे आणि शेवटची पायरी म्हणजे आपण स्वतःला विसरणे देहबुद्धी विगलित होणे ही होय देहरक्षण करिता करावे केवळ विशेष सेवनाकरिताच जगणे असेल तर त्यापेक्षा मेलेले बरे जयंत्या आदी उत्सव आपण करतो ते भगवंताच्या ठिकाणी प्रेम उत्पन्न व्हावे म्हणून मुळात प्रेम नसेल तर ज्याच्यावर प्रेम असते त्याला आपण जो उपचार करतो तो उपचार करून प्रेम आणायचे असते प्रेम आणि उपचार यांचा अनन्य संबंध असतो या उपचाराने भगवंताशी संबंध वाढतो आणि त्यामुळे भगवंतावरचे प्रेमही वाढते आई आपल्या लहान मुलाला दागिने वगैरे घालते त्याचे त्या लहान मुलाला काही सुख नसते उलट थोडे दुःखच वाटते पण त्यामुळे ती आईला बरे वाटते म्हणून ती तसे करते भगवंताला आपण दागिने वगैरे घातले तर ते स्वतःकरिताच करिताच होय वास्तविक भगवंताला काय कमी आहे संत विषयात देव पाहतात पण आम्ही मात्र देवात सुद्धा विषय पाहतो रामाची मूर्ती काय उत्तम घडविली आहे देव किती सुंदर बांधले आहे वगैरे आम्ही म्हणतो आमची वृत्ती विषयाकार बनते म्हणून आम्हाला जिकडे तिकडे विषयच दिसतो संतांची वृत्ती राममयच असते त्यांना सर्वत्र राम दिसतो तेरा कोटी जप केला म्हणजे राम दर्शन होते असे म्हणतात त्याचा ते अर्थ तेरा कोटी जप व्हायला रोज दहा बारा तास या प्रमाणात जवळजवळ बारा वर्षे लागतात इतका सतत ध्यास लागला म्हणजे ते रूपच तो होतो नाम कधीच वाया जात नाही केव्हा केव्हा एखाद्याला दर्शन होत नाही तेव्हा त्याचे नाम दुसरीकडे खर्च झाले असे समजाल मग ते विषय असेल किंवा त्याचे पाप घटत असेल विषयाकरिता नाम खर्च करू नये नामाकरिता नाम घ्यावे जय जय श्रीराम महाराजांचा आजचा विचार नाम आपले सर्वस्व वाटले पाहिजे नाम आपले सर्वस्व वाटले पाहिजे जय जय श्रीराम